दरिद्री घालवायची, घरातली किरकिर घालवायची, मग सूर्यनारायणची रोज उपासना करा. काय लागत का सूर्यनारायणाला? काय नाही, फक्त दोन हात आणि एक मस्तक. हे कोणी दिलं? सत्राजित राजाने दिलं. मग सत्राजित राजाला सामंतक नावाचा मणी दिला. माऊली महाराज, तुम्ही भागवताचार्य, मला काय तेवढं जमणार नाही, पण आहे का नाही बघा त्याच्यात एकदा. साधा भोळं जीवन आहे आपलं. हम्म? मग मी महाराज होऊन असतो तर महाराज सारखं रूममध्ये बसलो असतो. होय आमदार साहेब, होय काय महाराज, मला तुम्ही कुठे बसवलं इथं? मी यांना म्हणलं इकडे या, ते म्हणले नाही नाही तुम्हीच वाजवा, तुम्हाला माहीतच नव्हतं कीर्तन कोण करणार आहे तर, माहीत होतं का? म्हणून तसं दिसत नाही हो. महाराज बी कसा दिसला पाहिजे? टप्पूची टप्पू, मी उदबत्ती सारखा आहे. मी कसा आहे आता सर बरं का, मी महाराज म्हणून बी ओळखू येत नाही लवकर. उगा पाकवाज आहे काय की गायक आहे वादक आहे काय की. कारण महाराजाकडे तीन गोष्टी असावा. एक तर असावी बॉडी, महाराजाला असावी बसायला गाडी, नाही का, का बॉडी बिन गाडी होती आमचे राहुल पाटील तुमच्या मागे बसलेले, आणि नाही तर महाराजाला असावी. आणि ही बी कवापासून ठेवलो बाबा तुमची शपथ, श्रावण महिना लागला आणि तुमच्यासारखे वयोवृद्ध म्हणजे हे महाराज आहेस ना तो, जरा दाढी कटिंग करू नको महिनाभर, आणि तेवढं राखलं आणि मी जरा बरा दिसू लागलो. काय मग फोटो काढायली आणि काय करायली लोक. आणि मग आमच्या घरच्याला म्हणजे तुमच्या महाराजाला सांगा दाढी करू देऊ नका. का? महाराज लई चांगले दिसत. महाराजाला असावी बॉडी, महाराजाला असावी बसायला गाडी, नसता असावी. कशाबद्दल सांगलो ऐका ना सज्जन. सत्राजित राजांनी सूर्याची दैनंदिन उपासना केली आणि उगवत्या सूर्यनारायण त्यांनी हात जोडावं. असे अन्नदाता सर्व जनासी नमस्कार माझा सूर्यनारायणासी. दोन, आई बाप सूर्यनारायण, मी तीन सांगणार आहे. आणि पृथ्वी माता. नाही तुम्हाला एखाद्या देवाला जाता आलं तर नका जाऊ. तुमच्या हरवलं सांगितलं होतं जाऊन या, जाऊन आले. अष्टतीर्थ केले ना, गाणगापूरला बरेच लोक जातात पण अष्टतीर्थ करत नाहीत. दुपारची आरती करतील आणि गावाकडे लगेच चटकन येतील. अष्टतीर्थ जो पहिल्यांदा करतो का गेल्या गेल्या, त्याच्या जीवनातली साडेसाती दुःख भोग जातात आणि ज्या मनातल्या गोष्टी येत असतात. एक आता पुढच्या माघ महिन्यात नरसिंह सरस्वती स्वामी पाण्यामध्ये त्यांनी पुष्पवृष्टी टाकलेली, त्या पौर्णिमेला दत्तयाग येत नाही आपला तिथं, मुद्दाम या, मुद्दाम या तिथं. आणि दुपारच्या टायमिंगला आता जो वेळ होत आलाय आपला, त्याच टायमिंगला नरसिंह सरस्वती स्वामी म्हणून तिथं दत्तयाग येत नाही. ऐका, जे सांगतील का त्या पद्धतीत केलं पाहिजे. मग महाराज मग रोज या पृथ्वीला हो सकाळी उठावा, पालत्या हाताने कधी दर्शन घेता नाही सर.
लोक आपले कसे घेतात आई वडिलाचं? पालत्या हाताने, बरोबर आहे ना? आईचं, वडिलाचं किंवा आपल्या ज्येष्ठ मंडळीचं दर्शन कसं घेत जावा? साधू संतांचं, ग्रंथाचं असे हात घ्यावा, त्यांचे चरण अंगठेत ना बाबा, त्या अंगठ्यावर आपल्या दोन्ही भावाचा भाग पडावा. त्याला या दोन्ही भावाचा भाग पडला की मधलं ज्ञानचक्र जागा होत असते. आणि आपण दर्शन कसं करतो? त्यांच्या अंगठ्यावर असे पालते हात ठेवतो. आमचं नशीब जसं आहे तसं राहू द्या, फक्त आम्हाला दर्शन घेऊ द्या. नशीब बदलायचंय ना, नशीब उजळायचंय ना, असं पालत्या आज सव्वाशे हात करावा पृथ्वीवर आणि रोज त्या काळ्या आईचा कपाळ ठेवून दर्शन घ्यावा. घेता सज्जनाचे तीन सांगितले ना, तुम्ही म्हणता बाकीचे कवा सांगता? बाकीचे आता सप्त्यात सांगत. हा ऐका, आपली वेळ होत आली महत्वाची. मग दुपारी आता टाइम काय झाला? बारा पाच झाला, अभिजित मुहूर्त सुरू झाला. बारा वाजून पंधरा मिनिटावर फक्त तुम्ही हे सांगायचं, आपण अभंग म्हणायचा आणि सर्वांनी तिथून नाही फुलं फेकायचे. तुम्ही जे फुलं फेकणार आहेत का ते पायाखाली तोडवणार आहेत. मग अगोदर त्यांच्या घरातले त्यांचे चिरंजीव, लेकी बाळी, सुना बाळा, नातेवाईक येतील आणि ते फुलं टाकले, मग आपण बाकी सर्वांनी टाकायचे. बघा तुम्ही मला अनुभव सांगा पुन्हा, ऐका. मग दुपारच्याच वेळेस येतात माझे दत्त परमात्मा म्हणजे ब्रह्म विष्णू दुपारच्या वेळेस अनुसयाच्या दरबारात आले. अनुसया माते, आम्हाला भिक्षा वाढ. नित्यानंद करी वरा भय करी सौंदर्य रत्ना करी निर्दोष अखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रलयाचल वंश पावन करी काशी पुराधीश्वरी भिक्षांदे वल्लभन करी माता अन्नपूर्णेश्वरी. पत्रकार काही ठिकाणी संध्याकाळची दत्त जयंती साजरी करतात. दत्त परमात्मा संध्याकाळी आलेले आहेत का? माहूरचा इतिहास आहे, गाणगापूरचा इतिहास आहे, गिरनारचा इतिहास आहे. ज्या गिरनारावर गोरक्षनाथाला अनुग्रह दिलाय ते आज सुद्धा दर सोमवारी यज्ञ आपोआप पेटतोय गिरनारवर. तुमच्या आशीर्वादाने माझं ते नशीब उजळलं म्हणून गेलो तिथं, आहे का? आणि संध्याकाळी दत्त जयंती साजरी नसते नेमानी. हा, तुमच्या माझ्या कामाच्या निमित्ताने आपण संध्याकाळी साजरी करायला, पण खरा दुपारच्या वेळेस माझ्या अनुसायाच्या दरबारात तिन्ही देवांनी रूप धारण करून आली. कशी आली, काय आली, चिंतन खूप मोठे, मला पटकन तिकडे जायचे. आणि त्या अनुसया मातेला जागृत अवस्था प्राप्त झाली आणि तिला स्वप्न पडू लागलं. आणि ती काय म्हणते? खडाव वाजे पाऊल उठले माझ्या अंगणात, खडाव वाजे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची द्या द्या द्या.
आचे आले भिक्षा मागता, दत्तांची फेरी आले भिक्षा मागता.
ए खडा बाबाजी पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत.
दत्तांची फेरी आले भिक्षा मागता, दत्तांची फेरी आले भिक्षा मागता.
ए भगवी झोळी, भगवी झोळी आहे हो त्यांच्या डाव्या बगल्यात. काय आहे? भगवी झोळी त्यांच्या डाव्या बगलात आहे. रुद्राक्षाची माळ आहे त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षाची माळ आहे त्यांच्या गळ्यात. खडाबुवाजी पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत.
दत्ताची फेरी आले माझ्या अंगणात, दत्ताची फेरी आले माझ्या अंगणात.
श्वानांची फौज आहे त्यांच्या सोबत, श्वानांची फौज आहे त्यांच्या सोबत, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी
आले माझ्या अंगणात, दत्ताची फेरी आले माझ्या अंगणात, दत्ताची फेरी आले माझ्या अंगणात.
स्वप्नावस्था. कधी बी स्वप्न पडून उपयोग नाही. आणि चांगले स्वप्न जर बघायचे असतील तुम्हाला साडेचारच्या नंतर, साडेपाचच्या आतमध्ये ते स्वप्न खरे असतात. मग अनुसया माता आली दत्तांची वेळ, भिक्षाम देई, काय पाहिजे आम्हाला? भूक लागली. भूक दुपारी लागते का चार वाजता लागते? चार वाजता काही निघाले ना चहा बिस्किट. पण खरी भूक काय मला लागते? मी नाही सांगत. मध्यान्हासी तोंडवासी तुकोबाराय म्हणतात. मध्यान्हासी दिवस मध्यान्हाला येतो तेव्हा भूक लागते. बर, मग काय पाहिजे तुम्हाला जेवण? आम्हाला नग्न जेवण पाहिजे. नग्न, त्याच्यात दोन अर्थ निघाले खबर साहेब. नग्न म्हणजे अंगावर कपडे नाहीत, हेच धरलं लोकांचे जास्त. नग्न म्हणजे ए माझ्या माया बहिणींनो ऐका, तुम्ही धान्य आणलं घरात, तांदूळ आले, त्याच्यातले उगाच थोडे चिमटभर तांदूळ घ्यायचा आणि आपल्या पत्रावर टाकीत जा, घरावर टाकीत जा, चिमण्या खातात. नग्न याचा अर्थ असा आहे खरा की अग्नीवर न शिजवलेलं, न अग्न, न अग्न, खरा अर्थ तो आहे.
ते अन्न आम्हाला पाहिजे. मग त्या अनुसया मातेला प्रश्न पडला, काय करा? पण तिने देवाचं कोण्या ध्यान केलं नाही, पतीचं ध्यान केलं. पतीची या मता अनुसरणी पतिव्रता. स्नान झाल्याबरोबर जी माय माऊली हळदी कुंकू घेऊन या प्रतीला वाहते का आणि नंतर आपल्या कपाळाला लावते का, तिच्या जीवनात किती बी संकट येऊ द्या, किती दुःख येऊ द्या, घरात कसला बी त्रास होऊ द्या, ते त्रास निघून जातो. पण नीती नियमान ते करावा. एक लक्ष्मी वल्लभा नीती नियमन आम्ही आमचं वय कवा बी कवा बी गण लावायचा. पण ऐका ना, स्वतः का असेल बाळंतीन असेल त्या दिवशी निस्ता हाताने असं करावं. श्री गुरुदेव दत्त दत्त. मग अनुसया मातेने आपल्या पतीचं ध्यान केलं, पतीचं ध्यान केलं. त्यांना सत सद्बुद्धी सुचली आणि त्या सद्बुद्धीच्या द्वारे तिने सांगितलं, तुम्हाला मी देते अन्न, बसा. आतमध्ये गेले, कमंडलू तीर्थ आहे, कमंडलू तीर्थ. माहूरला गेलात ना, एक तीर्थ आहे बघा, त्याच्यापेक्षा अर्ध असं एक तीर्थ आहे, त्याच्यामध्ये पाणी कुठून येते काय माहित नाही. ते पाणी घेतलं तिने आणि पाणी अंगावर शिंपडलं, ते बाळ झाले. ते दत्त परमात्मा, तेच ब्रह्म विष्णू महेश बाळ झाले. आणि अत्री ऋषी येतात, अनुसयात्री सुकुमार श्रीपाद वल्लभ दिगंबर. आता सर्वांनी उठून उभा राहा, एक अभंग होईल आणि सर्वांनी पुष्पवृष्टी करायची. विठाला अं, तुम्ही नाही, तुम खाली बैठो. नाही नाही नाही, तुम्ही खाली बैठो.
तुम्ही उठल्यावर अगोदरच पुष्पवृष्टी व्हायला.
मी तुम्हाला नंतर इकडे बोलतो ना. श्री अनंत मधुसूदना मना अभंग टाळकरी सर्व सर्वांनी म्हणा बरोबर. हा, श्री अनंत
मधुसूदना पद्मनाभा नारायणा, जगव्यापका जनार्दना, आनंद घना विनाशा, सकळ देवादी देवा, कृपावा केशवा, महानंदा मानुभवा, सदा शिवा सहज रूपा, चक्रधरा विश्वंभरा, गरुडध्वजा करुणाकरा, सहस्रपादा सहस्रकरा, क्षीरसागरा शेषशयना, कमलनयना कमलापते, कामिनी मूर्ते, भवतारका धरिष्ठा स्थिती, वामनमूर्ती त्रिविक्रमा, अगाये सगुणा निर्गुणा, जगन्नित्या जगजीवना.
चला मुली त्यांच्या ताई ये बाई ये या.
वसुदेव देवकी नंदना बाळरांगना बाळकृष्णा तुका लोटांगणे मज ठाव देवाची चरणी हेच करीतसे विनवणे भवबंधने सोडवावे.
देवकी तुका
सकळ देवादी देवा कृपाळवा केशवा मानंदा मानुभवा सदाशिवा सर्वा.
ऐका. ओम भद्रं कर्णेमे शृणुयाम देवा भद्रं पक्षमाक्षभिर्जत्राः स्थिरैरङ्गै तुष्टुवागुं स्वस्तनो भिर्वशे महिदेवयतं जदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. हरि ओम शांती शांती. पुंडरीक
गवरदया विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ नम पार्वती
शिव हर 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 महादेव
अवधूत चिंतन दत्त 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 विठाला विठाला विठाला
देव दत्ता. विठाला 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 विठाला.
विठोबा रुक्माई जय विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
हॅलो. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे नेगे माझी वाचा तुटी मा लाभ फुकासाठी. आई वडिलांची अशी सेवा केल्यानंतर, सासू अशी सेवा केल्यानंतर लाभ भेटतो का? गेलेल्या पतीचा जीव ओढीत आणला. तिचं नाव काय? सती. गेलेल्या या पुण्याच्या बळावर म्हणून
खाली बसून घ्या सगळे, खाली बसून घ्या. पाहुणे मंडळी खाली बसून घ्या.
आपल्याला पुण्य प्राप्त करण्यासाठी सरांनी, विकास सर, ज्ञानेश्वर सर, आमचे सदाशिवराव या सर्व परिवारांनी, पंडित परिवाराने आपल्या वडिलांच्या याच्या निमित्ताने नेमकं त्या पर्व काळावरती आपण या ठिकाणी पुष्पवृष्टी केली. उदय झाला. पुण्यवंत व्हावे घेता सजन नेगे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी विश्रांतीचा ठाव पायी संताची या भाव. बघा विश्रांती सुद्धा कशी प्राप्त होते, कारण संत वाङ्मयामध्ये हे महत्व दिले. देवाने सुद्धा देवाला नामदेवाला सांगितलं, नामदेवा नामा म्हणे देवा, चला तया ठाया विश्रांती घ्यावया कल्पवरी. मग ते विश्रांती त्या ठिकाणी त्यांना ते प्राप्त. पण महाराज एवढं केलं, कळत न कळत आमच्या सर्व काय गोष्टी झाल्यात, मग आता काय केलं पाहिजे आम्ही? जर कर्म असेल काय शिल्लक वाईट पाप असेल, मग पापाला भ्यायचं नाही कधी, कर्माला भ्यायचं. मग काय करावं महाराज? काय नाही, दारात कुत्रा आलं भाकर टाकी जात जावा. पौर्णिमेच्या दिवशी अमावस्याच्या दिवशी गायला नैवेद्य देत जावा, गायला तीन प्रदक्षिणा घाली जात जावा. महाराज यांनी काय होईल आमच्या जीवनात? तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. गायीपर्यंत जाईपर्यंत, गायला नैवेद्य खाऊ घालेपर्यंत, गायीला तीन प्रदक्षिणा घालेपर्यंत तुम्हाला ज्या देवाची तुमची श्रद्धा असेल त्या देवाचा जप करा. समजा माझी श्रद्धा मसुबावर आहे, समजा बरं का, मी पडलो तो कोणी मुंजा काढून दिला, मसुबा काढून दिला, म्हणजे पितृदोष आहे तुम्हाला नाशिकला जा. पण ऐका, नाशिकला दोन वेळेस पितृदोष काढून आलो पण गेला नाही. शेवटी मी दत्ताचे पाय धरले, देवीचे पाय धरले, माझा जीवनातला दोष गेला. जर तुम्हाला असं वाटत असेल आज आहे शनिवार, शनिवारच्या दिवशी आम्ही जर सात शनिवारी पिंपळाच्या झाडाला दिवा लावला ना, पिंपळ वाईट नाही, पिंपळ देतोय. या काय देतोय? माझ्या ज्ञानोबराच्या वडिलांनी संन्यास घेतला होता आणि ज्ञानोबराच्या आईनी सव्वा लाख प्रदक्षिणा कुणाला घातल्या? बोरीच्या झाडाला. हा, कोण म्हणतो बोरीच्या झाडाला? कोणा झाडाला घातल्या? पिंपळाला. आईने तपश्चर्या केल्या, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या, म्हणून तिच्या पोटी निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानानी मुक्ताबाई जन्माला आले. आणि आमचे आम कोणाला म्हणलं ना पिंपळा झाडाचं, आणि किती घालायच्यात महाराज, या असं हलू हलू सांगत येत आम्हाला. ऐका ऐका, खेती नाही, सात तरी प्रदक्षिणा कमीत कमी घालावं. तुम्ही म्हणता काय? ऐका माझ्या बहिणीनं, पुरुष मंडळी, माझी दृष्टी गेलेली होती. इथं आमचे पप्पा महाराज हे सर्व मंडळी, माझी पूर्ण दृष्टी गेली होती. शिवपुराण कथा चालू होती, नाक्षण झाला माझा, पूर्ण दृष्टी गेलेली होती. पण माझ्या ज्ञानोबरायांनी सांगतात ना, मी ज्ञानोबराच्या दरबारात मधुकरी भीक मागून खाल्लेला महाराज आहे. मग तिथले मला, आणि ज्यांनी मधुकरी माहिती का त्याच्यात नम्रता असते. आणि ज्यांनी मधुकरी आता हे शिक्षण होईल तर विद्यार्थ्याचे, पण मधुकरी नावाची वस्तू नाही, म्हणून त्यांना ज्ञान थोडं प्राप्त झालं वाजवायचं, अहंकार येते. कीर्तनाचा असेल अहंकार येते, गायनाचा असेल अहंकार येते, भजनाचा असेल अहंकार येते. पण ज्यांनी ज्यांनी मधुकरी मागून खाल्ली त्यांचं जीवनच वेगळं राहतं. ऐका, मग मी विचार करायचो, मी पडलेलो एका जाग्यावर, लेकरा बाळाला म्हणायचं उचला मला रे पिंपळाच्या झाडापाशी घेऊन जा, घेऊन जायचे. देवा लावा म्हणायचो, दक्षिणेकडे तोंड करून देवा लावायचो आणि त्या प्रदक्षिणाला त्या पिंपळा धरून दोरीला धरून प्रदक्षिणा घालू लागलो. चैत्र पौर्णिमे दिवशी मला थोडी थोडी दृष्टी आली आणि तीन महिन्यानंतर जी मला दृष्टी यायला सुरुवात झाली. कशाचा अनुभव सांगायला तुम्हाला? साधू संत ज्या मार्गाने गेलेत, आपल्या वडिलांनी आपल्या पूर्वजांनी आपल्या जे मार्ग दाखवले, पण त्यांच्याच पुण्यतिथीनिमित्त मी सरांना, पंडित परिवाराला अशी विनंती करेन, मला जे काही विचार मांडायचे मांडले, पण जे काय राहिलं, पण पुढच्या वर्षी दत्त जयंतीला दिंद्रुडला मुद्दाम आवर्जून या, कारण मी गाम आपल्या गिरनार पर्वताहून अकराशे किलोमीटर आहे, तिथून मी तिथं इकडे येणार आहे पायी. आणि इथं आल्यानंतर जो दत्त जयंतीला माझा सप्ताह आहे, तुम्ही मी तुम्हाला मी रुपया मागणार नाही, फक्त तिथे या आणि तिथून जो मी वस्तू आणले त्याचं तुम्ही दर्शन करा, एवढीच मी तुमच्या चरित्र प्रार्थना करतो. मला रुपयाची अपेक्षा नाही का, मी भगवी जोडी हातात धारण केलेली, हे पावत्या फाडून सत्य करीत करणारा महाराज नाही मी. पावत्या फाडून लई सत्य केले, नेहमी पावत्या तिकडचं नेहमी पावत्या इकडचं, हां तसले पावत्यातला महाराज नाही मी. जे तुमचं माझं सूत्र जमलंय हे भव्य झोळीतलं आहे. आणि लई वेळ आली अंग झटकून गेलेलो कथेतून कीर्तनातून, पण मी कोणाच्या अपयशावर कधी अभिलाषा ठेवली नाही. म्हणून पंडित परिवाराला तुमचं माझं आज बाबांच्या पुण्याईने, मला तर आईवडील नाही, पण ऐका ना, पडला तर आज मी तुमच्यामध्ये सहभागी आहे तुमच्या दुःखामध्ये. माझी एकच विनंती आहे त्यांच्या मुलींना, तुम्हाला जसे दोन तीन भाऊ धर्माचे तसा हा धर्माचा एक भाऊ समजा, पण वर्षाकाठी एखाद्या कासना पौर्णिमेला काय दत्त जयंतीच्या पौर्णिमेला दिंद्रुडला यावं, ही तुमच्या भावाची, ही तुमच्या नात्या गोत्यातल्या एक धर्माच्या जीवाची तुम्हाला प्रार्थना. तुम्ही येताल अशी अपेक्षा बाळगतो. या सेवेला इथे पूर्णाम देतो. मला कथेला जायचे आहे पात्रीकडे गोपेगावला. तर आता बी आपला जो नैवेद्य आहे, इथं गाय कुठं असेल आपल्या बहिणी बाळा एकत्र या, तिथं गायला नैवेद्य द्या आणि तिला प्रदक्षिणा तीन मारा. तीन का तीन मारा? कारण तुमच्या माझ्या जीवनातलं जी काही इच्छा राहिल्या, त्यांच्या काही इच्छा शिल्लक असतील आणि ते आपल्यापाशी बोलून गेले असतील गेलेले, आणि त्यांच्या इच्छा आपल्या हातून पूर्ण व्हाव्यात एवढी अपेक्षा मी बाबाजीच्या चरणी, पवनसुजी हनुमानजीच्या चरणी, आज शनिवार आहे, सूर्यनारायणाच्या चरणी, हे सूर्यनारायण, आम्ही घराला सीसीटीव्ही बसवलेत. कशाला? रोडला सीसीटीव्ही बसवलेत. हे सूर्यनारायणा चंद्रा, हे पृथ्वी, बघा चांगलं सांगायला की ह्याला बी त्रास व्हायला. त्याला म्हणते बघा तुम्हाला नाही, हे तुम्ही म्हणता आमच्याकडे बोट केला काय का? बाबा कमी करा, कमी करा. नाही बंद असलं तर जमते, काय नाही, काय टेन्शन नाही. हा तीन आपल्याला सीसीटीव्ही बघा, तीन सीसीटीव्ही, एक सूर्य, दुसरा चंद्र आणि तिसरी पृथ्वी. ह्या तीन लोकाला कधी विसरायचं? नामे तिन्ही लोक. ज्ञानेश्वर मोठ झाले ना. विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आरती आरती आरती
आरती घ्या, आरती ताट घ्या.
या पंडित या.
आरती की आणली का?
हा उदबत्ती.
लावल्या का? बरं काय ना, आता नीट उभा राहा तुम्ही. हा, आरती ज्ञान राजा.
केवल ते दासवती साधू संता मनोरला माझा आरती ज्ञान राजा. लोकले ज्ञान जगे पोते अवतार पांडुरंगा नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. केवल ते दासवती साधू संता मनोरला माझा आरती ज्ञान राजा. विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी पाये मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. हा केवल ते दासवती साधू संता मनोरला माझा आरती ज्ञान राजा. तुकारामा स्वामी सद्गुरु धामा हे मूर्ती पाय दाखव्या मार्ग तुकारामा. सागव सागरात पाषाण ताळले तैसे तुकोबाचे आ भंगर केले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा हे मूर्ती पायी दाखव्या मार्ग तुकारामा. आ तुकदा तुलनेशी ब्रह्म तुकाचे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा हे मूर्ती पायी दाखव्या मार्ग तुकारामा. घालेल लोटा.
जय ज्ञानेश्वर
रुक्मा ठोबा रुक्मा.
हे
रवी माझे आस जन्म जन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी वारी चुकोनी हरी. संग सर्व काळा कंड प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वारकरी वारी चुकोनी हरी. चंद्रभागे स्नान तुका माझे ध्यान पंढरीचा वारकरी वारी चुकोनी हरी. मागणे एक तुझ प्रती आहे देशे
तरे पाय पांडुरंगा या संतास निर्वीची मजती अधिक तुझे काही न मागो देवा.
या संतासी म्हणजे जाण्या तुझे काही तुका म्हणे
तुका म्हणे आता उदास तो होई देवी पायी संतासिया.
होई मज ठेवी
या संतास निर्वीची मजती तुझे काही न मागो देवा.
जाणे तुझे काय नाही मग. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. कावड विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. भगवान की ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय.
चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
हॅलो, ऐका, आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना.